Here your juice, sir. Hakuna Matata, समोसा रस्सा, अम्ब्रेला, छत्री, ड्रिंक. <laughs> सर, आणखी काही जर तुम्हाला लागलं तर मला सांगा.
आज लय काही लागणार आहे बाप्पू, हजर राहा, लक्ष द्या जरा.
तेव्हा thank you. Yes yes.
हाय.
हाय बस. हाय, मी नीरज.
मी हां.
सोना, सोनू, सोनाली, काय म्हणू?
चाहत्यांनी आपल्या प्रेमदेवताला कोणत्या नावाने हाक द्यावी हे कोणी कसं ठरवणार गडे?
गडे, आहा, गडे पुन्हा म्हण एकदा.
इश.
आहा, इश, असं वाटून राहिलं पुऱ्या दुनियेचे फुलं माझ्या अंगावर पडून राहिले. आहा. हॅलो, हा हा, नाही नाही, 25 लाख रुपये कॅशच पाहिजे आणि ती डील साईन करून ठेवलेली आहे, त्यामध्ये 50 लाख रुपयाचा चेक आहे त्यांचा, त्यांना देऊन टाकशील. हो हो, हा ठीक आहे. आणि आत्ता कॉल करू नको पुन्हा. अबे ठेव ना फोन, फोन करू नको म्हटलं तुले तर नको करू. होऊ दे नुकसान किती रुपयाचं होते तर, कोट्यावधीचं. ठेव, मी पाहून घेईल नंतर. काय भयाळ लोक.
अरे, महत्वाचा कॉल होता ना तो. लॉस, तो पण कोट्यवधीचा.
माझ्यासमोर सोन्याचा तुकडा असल्यावर मी त्या कागदांच्या नोटीचं काय करू? आणि तू काय हे, तू ऑर्डर पण नाही केलं काही आतापर्यंत, बसली आहे. बापू
Sir,
order घे, ऑर्डर दे.
menu sir.
काय तुम्ही पोरी एवढा विचार करता, कायचा विचार करता कायचा नाही, खर्चाचा विचार करतच नाही. आपल्यासोबत बसल्यावर कोणताच विचार नाही करायचा. किती रुपयाचं मी कर ना, सोड दे. काय बापू, आपली तर सगळ्यात महाग दारू कोणती आहे?
जॉनी वॉकरची ब्ल्यू लेबल आहे सर.
किती रुपयाची आहे ते?
Only 60,000.
फक्त 60,000. बंपर घे.
Yes sir. Order sir.
आणि ते माझ्यासोबत असल्या तुझा हकुना मोठा टाक घेतो.
अरे, एवढी 60,000ची दारू, इतकी महाग.
फक्त 60,000 रुपये, 60,000 रुपये गोष्ट चिल्लर आहे आपल्यासाठी. आणि तू माझ्यासोबत बसली आहे, 60,000चा भाजीपाला जिंकतो रोज आपण. फालतू विचार करायचे नाही बापू.
Ji sir.
Pack भर ना.
Oh sorry sir, sorry.
आणखी कसं काय?
काही नाही.
खूप छान दिसते सर.
Thank you.
डोळा मारत.
Yes sir, it's enjoy sir.
चला चला चला, चेअर्स.
Cheers.
एवढी सगळी ड्रिंक मी तर एवढी पिणार नाही. काय करायचं याचं? घरी घेऊन जाऊ का मी?
Middle class mentality. बापू, हा बंपर तुमचा, घरी घेऊन जा, प्या. ये अब तुम्हारे हवाले वतन साथियो. काय तू घे घे ना पेन. <laughs> हा मॅनेजर काही सुचून नाही. हॅलो, अरे ते हेलिकॉप्टरच्या पंख्यासाठी मला फोन करते का तू? लाव तिथं दुसरा पंखा जोड तिथं. आणि ते विमानाचे आले का टायर? सांग.
हो.
जे काम सांगितले ते सुचत नाही तुम्हाला लोकांले, जास्तीचे काम करता.
सोनाली मॅम, बिल.
का रे, तू जास्त शहाणा झालाय का? तुला माहिती आहे ना बिल पे कोण करते ते? आणि तो बाहेर गेलेला आहे, बाहेरून आल्यानंतर तो बिल पे करणारच.
चालेल.
आणि हा जो बंपर आहे ना तो तुझा नाही आहे, माझा आहे.
हा, माझा.
तर जाताना मला देऊन जाशील तो.
मॅम, गरीबाला वास तरी घेऊ द्या 60,000च्या. ओके, तुम्ही तुम्ही
तू तुझं काम कर. अजूनपर्यंत नाही आलाय.
1 hour later.
बिलाचं काय झालं? <laughs> मॅडम, एक तास झाला, आमचा वेटरही दोनदा जाऊन परत आलेला आहे. तुम्ही पटवलेला गट्टू गायब झाला वाटते.
म्हणजे?
म्हणजे खात्रीने सांगतो, तो कात्री लावून गेला. शुद्ध मराठीत सांगायचं म्हणजे तो तुम्हाला चुना लावून गेला.
बापरे,
बापाला कितीही आठवण करा, बिल द्यायला बाप येणार नाही, बिल तुम्हालाच द्यावं लागेल.
काही कन्सेशन नाही होणार का?
आम्ही कमिशन खाणाऱ्याला कन्सेशन देत नाही, बिल द्यावं लागेल.
कुठून देणार आता 60,000? हा चुना लावून गेला मला तर. माझी एका महिन्याची कमाई एका दिवसातच गेली. शिट यार, हे झालंच कसं? मला असं कसं चुतिया बनवलं त्यांनी?
किती मजा येते ना डेट म्हटलं म्हणजे.
बाई ग, डेट म्हटलं की मला आता धडधडच होते.
अरे काय ग, तू तर डेट कमिशन एजंट मधून खूप कमाई करतेस. आज मी तू शिकवल्यानुसारच एका दणक्यात कमाई करणाऱ्याला इकडे डेट वरती बोलवलाय. तो मला म्हणाला मी माझ्या मित्राला घेऊन येऊ का?
मग तू काय म्हणालीस?
हो,
वेडी आहेस का? अशाने तुला एकांत नाही मिळणार आणि तू त्याला जाळ्यामध्ये फसू नाही शकशील.
मी तुझी शिष्य आहे. मी त्याला म्हणाली मी माझ्या मैत्रिणीला घेऊन येते.
हुशार झालीस तू.
सावली.
हाय, मी प्रणाली.
मी सोना.
सोनू, सोना, काय म्हणे तुले? सोनाली.
तुम्ही दोघं एकमेकांना ओळखता कसं?
ओळख ना, डेटर होती आमच्या दोघांसोबत.
डेट केली ती? मला कसं नाही माहिती?
हेच तो मा पानाले चुना लावणारी. काय यार तू,
माहिती. चल इथून.
अव थांब ना.
तुला सांग.
चल पड पड पड. चल चल पड पड पड.
हो शेण काय हो, तुमच्या घरच्यांनी तुम्हाला सांगायला पाहिजे होतं. शेण खा, कमिशन नका खाऊ.